श्री विनायक सुझुकी कुडाळ त्योहार का उपहार लकी ड्रॉ स्कीम एक सप्टेंबर ते एकतीस सप्टेंबर. कोणतीही गाडी खरेदी करा आणि मिळवा पहिलं बक्षीस मारुती सुझुकी स्विफ्ट डिझायर, दुसरं बक्षीस जिक्सर एस एफ दोनशे पन्नास, तिसरं बक्षीस आयफोन. सुझुकी धमाका ऑफर, सर्वांनी फायदा घ्यावा. त्वरा करा, संधीत मर्यादित कालावधीसाठी.
जुन्या मुंबई गोवा महामार्गावरील भगदाड तात्काळ बुजवण्याचं काम पालकमंत्री नितेश राणे यांच्याकडून आदेश आल्यानंतर सार्वजनिक बांधकाम विभागानं केलं. मात्र या ठिकाणाहून शंभर मीटरवर असणारी खचलेली साईडपट्टी आजही तशीच आहे. त्यामुळे ती साईडपट्टी बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना दिसली नाही का, असा सवाल केला जात आहे. सावंतवाडी बस स्थानकात electric S T bus charging centre उभारण्यासाठी कोलगाव वीज उपकेंद्र ते बसस्थानक या मार्गावर केबल टाक, मात्र यासाठी ठेकेदारानं मारलेले चर खडीनं बुजवले, ते योग्य रीतीने बुजवत डांबरीकरण करण्यात आलं नाही. त्यामुळे अपघाताला आमंत्रण मिळत असून मोठी दुर्घटना घडण्याची शक्यता आहे. याबाबत वारंवार तक्रारी, आवाज देखील उठवण्यात आले, मात्र बांधकाम विभाग झोपेत आहे. लवकरच खडीकरण करू असं आश्वासन सार्वजनिक बांधकाम अधिकाऱ्यांनी देऊन आज दोन आठवडे निघून गेले, मात्र परिस्थिती तशीच आहे. त्या त्या रस्त्यावरून मोठी रहदारी असते, तसंच शाळा हॉस्पिटल जवळ असून मोठ्या वर्दळीचं ठिकाण आहे, परंतु याकडे सार्वजनिक बांधकामकडून दुर्लक्ष केलं आहे. चरामुळे खचलेली साईडपट्टी पुन्हा पूर्ववत केली नाही. दरम्यान काही दिवसांपूर्वी येथील I T I समोर पडलेलं भगदाड देखील पालकमंत्री नितेश राणे यांच्या आदेशानंतर बुजवलं गेलं. तोवर हा विभाग झोपेतच होता. त्या ते भगदाड बुजवताना साईडपट्टी ठीक करतील अशी अपेक्षा होती, मात्र तसं झालं नाही. तिथूनच दिसणारी अथवा ज्या रस्त्यानं अधिकारी आले त्या रस्त्याला नसलेली साईडपट्टी त्यांना दिसली नसेल का, हा खरा सवाल उपस्थित होतोय.
जुन्या मुंबई गोवा महामार्गावरील कोलगाव येथे सावंतवाडी बस स्थानकात electric S T bus charging centre उभारण्यासाठी जी लाईन टाकली होती त्या केबलसाठी जे खणलेले चर होते ते चर योग्य पद्धतीनं बुजवले गेले नाहीत, त्यात फक्त खडी टाकण्यात आली. मागच्या वेळी सुद्धा यावर आपणही लक्ष वेधलं, वारंवार लोकांच्या तक्रारी झाल्या आणि त्यानंतर फक्त खडी टाकून तिथे आपण डांबरीकरण लवकरच करू असं आश्वासन सुद्धा सार्वजनिक बांधकामच्या अधिकाऱ्यांनी दिलं. मात्र अद्याप दोन आठवडे झाले तरी त्यावर कोणतीही कार्यवाही झालेली दिसत नाही. नुकतंच I T आयच्या समोर सुद्धा एक पडलेलं भगदाड आपल्या माध्यमातून जेव्हा आपण दाखवलं, पालकमंत्र्यांच्या माध्यमातून त्यांना आदेश आले. नितेश राणेंनी स्वतः या संदर्भात लक्ष वेधत सार्वजनिक बांधकामला तशा सूचना केल्या होत्या आणि त्यानंतर ते भगदाड बुजवलं. पण त्या भगदाडापासून समोर शंभर मीटर अंतरावर दिसणारे हे जे चर आहे किंवा जिथनं हे सुरू होत आहे ते मात्र सार्वजनिक बांधकामच्या अधिकाऱ्यांना दिसलं नाही का, हा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतो. कारण आजही त्यावर कोणत्याही पद्धतीने योग्य ती कार्यवाही झालेली दिसत नाहीये. त्यामुळे इथून प्रवास करणाऱ्या प्रवाशांनाही त्याचा नाहक त्रास होतोय, अपघाताची शक्यता आहे. साईड पट्टी पूर्णतः खचली आहे. हॉस्पिटल, दवाखाने, त्याचबरोबर आपलं शाळा कॉलेजेस सुद्धा तिथे आहेत आणि रहदारीचं वर्दळीचं ठिकाण आहे. त्यामुळे निश्चितच धोका मोठा संभवतोय आणि यावर लक्ष देण्याची गरज आहे. सार्वजनिक बांधकामचे अधिकारी यावर लक्ष देत नसल्यामुळं सगळ्या गोष्टी मंत्र्यांनी सांगितल्यानंतरच ते आपल्या जबाबदारीचं भान ठेवणार आहे का, हा प्रश्न सुद्धा या निमित्तानं निर्माण होतोय. आणि त्यामुळे सार्वजनिक बांधकामचे अधिकारी अशा लोकांच्या जीवितास धोका पोहोचणाऱ्या गोष्टींकडे लक्ष देणार नसतील तर ते नेमकं करतात काय, हा सवाल सुद्धा सावंतवाडीकर करत आहेत.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.